नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. वटसावित्री पूजा ही सत्यवान आणि सावित्री यांच्या दंतकथेवरती आधारित आहे. तर या कथेनुसार सावित्री ही एक समर्पित पत्नी होती, जिने पती सत्यवानाला मृत्यूच्या तावडीतून वाचवले. जेव्हा यमदेवता सत्यवानाचा आत्मा घेण्यासाठी आले तेव्हा सावित्री त्यांच्या मागे गेली आणि यमाशी संवाद साधून तिच्या भक्ती आणि धार्मिकतेने प्रभावित होऊन यमाने सत्यवानाला जीवनदान देण्याचे वरदान हे दिले आणि सावित्रीचा पती पुन्हा जिवंत झाला. ही आख्यायिका तिच्या पतीवरील प्रेमाचं आणि समर्पण हे दर्शवते. स्त्री दृढ निश्चय आणि विश्वासाच्या शक्तीचे प्रतीक आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीवरील प्रेमापोटी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत आणणाऱ्या सावित्रीची कथा देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्रात प्रचलित आहे. तर या दिवशी महिला मोठ्या उत्साहाने वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच त्यांच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थनाही करत असतात. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटपौर्णिमा हा सण साजरी केला जाणार आहे. तर या दिवशी वड म्हणजेच ब्रह्मसावित्रीची पूजा करायची असते. ही पूजा करत असताना महिलांकडून काही चुका अनवधानाने या घडत असतात. तर त्या चुका कोणत्या आहेत आणि त्या टाळण्यासाठी आपण काय करावं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे स्त्रिया या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत हे करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी ती समाप्त होईल. तर वडाच्या झाडाला पूजण्यासाठी एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत हे करत असतात. त्यासोबतच सोळा शृंगारही त्या करत असतात. मात्र शृंगार करताना चुकूनही या दिवशी काळे, निळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीत. कपड्यांसोबतच विवाहित महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या, निळ्या तसेच पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणंही टाळावं. या दिवशी तुम्ही रंगबिरंगी बांगड्या घालाव्यात तसेच शुभ रंग परिधान करावेत. पौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नये. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वादही घ्यावेत. त्याबरोबरच या दिवशी गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्रही परिधान करणं अत्यंत शुभ व पवित्र मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीच्या व्रतासाठी लागणाऱ्या साहित्याची व्यवस्था आपण अगोदरच करून घ्यावी.
उपवासाच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही याची आपण पुरेपूर काळजीही घ्यायची आहे. या दिवशी वटपौर्णिमेची पूजा आपण करणार आहोत व वडाच्या झाडाला कच्चे सूत किंवा धागा ही आपण गुंडाळावा. प्रदक्षिणा किमान सात वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा ही करता येते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही आपण करत असतो. हल्ली काही ठिकाणी आपण वडाच्या तोडलेल्या फांद्या बाजारात आपण पाहत असतो, पण असं करणं शास्त्रानुसार अत्यंत चुकीचं मानलं जातं. असं केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात. तसेच पूजेचे सर्व साहित्य हे स्वच्छ तसेच व्यवस्थित असावे. ताटातील फुलं आणि फळे ही ताजी तसेच फ्रेश असावीत. सुकलेली किंवा किडलेली फळं ही पूजेसाठी वापरू नयेत. वटसावित्रीची पूजा करताना पूजेचं ताट वडाच्या झाडापासून दूर ठेवावं. ताटातील दिव्यामुळे एखाद्या महिलेचा पदर त्यामध्ये येऊ शकतो आणि तो पेटही घेऊ शकतो. अशा गोष्टींची आपण विशेष काळजी घ्यावी. यामुळे पूजेचे महत्त्व हे राहत नाही आणि एखाद्याच्या जीवालाही धोका हा होऊ शकतो. त्यामुळे अशा महत्त्वाच्या गोष्टींची आपण नक्कीच काळजीही घ्यायला हवी. तसेच वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य नाही. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे तसेच ऐकणे याचे खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. गर्भवती महिला वटसावित्रीचे व्रत हे ठेवू शकतात, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा करणं हे टाळावं. वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा दिवा लावल्यास तो तुम्ही उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा जर दिवा लावला असेल तर तो तुम्ही डाव्या बाजूला हा ठेवायचा आहे. वटसावित्रीच्या पूजेसाठी साहित्य हे नेहमी डाव्या बाजूला ठेवावं, ते खूप शुभ मानलं जातं. अविवाहित मुली देखील हे व्रत करतात व योग्य वरप्राप्तीसाठी अविवाहित मुली हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर पंधरा वर्षानंतरच्या कुमारिका वटसावित्री व्रताचे पालनही करतात. सर्व विवाहित महिलांनी वटसावित्रीचे व्रत मनोभावे आचरावे. किशोरवयीन मुलींनी इच्छित वरप्राप्तीसाठी या दिवशी व्रत आचरण करण्याला हरकत नाही. ज्या महिला गर्भवती आहेत, मुख्यत्वे ज्यांना सातवा महिना चालू आहे अशा महिलांनी तसेच वयोवृद्ध महिला, आजारी असणाऱ्या महिलांनी हे व्रत करणं टाळावं. सर्व स्त्रिया या दिवशी उपवास करतात. या दिवशी सुवासिनींनी उपवास करावा. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी दहा नंतर हा उपवास तुम्ही सोडू शकतात किंवा काही महिला त्याच दिवशी म्हणजे पूजा वगैरे आटोपल्यानंतर लगेच उपवास हा सोडत असतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याचं व्रत आचरण हे करावं. काही जणी पौर्णिमेच्या चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडत असतात. सर्व पूजा झाल्यावर पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटीही भरावी. संध्याकाळी सुवासिनींसोबत वटसावित्री कथेचं वाचन हे नक्कीच करावं. अशा प्रकारे मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले बाळं यांनी माझा प्रपंच विस्तारित संपन्न होऊ दे अशी आपण मनोभावे प्रार्थनाही करावी.
याप्रमाणे पूजा संपन्न अशी करायची आहे. एकंदरीत वटसावित्री व्रताला विवाहाचे पवित्र बंधन साजरे करणारी आणि वैवाहिक नातेसंबंधातील प्रेम, भक्ती, निस्वार्थीपणा या मूल्यांवरती भर देणारा हा सण म्हणून खूप महत्त्व आहे. हे वैवाहिक जोडप्यांना त्याच्या भागीदाराची जोपासना आणि पालनपोषण करण्यासाठी सुसंवादी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवनासाठी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी एक व्रत म्हणून काम करते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.